नमस्कार मित्रांनो, मी राज शेखर परब आणि आपण पाहत आहात Raigad today Marathi. आतापर्यंत ही जी बातमी आहे Raigad today News आतापर्यंत अनेक वेळा सादर करण्यात आलेली आहे. विषय स्थानिक महिलांना न्याय मिळण्याबाबतचा आहे आणि जसं की आपल्याला माहिती असेल की राजश्री बार नावाचा एक देशी दारूचा बार जो आहे तो खोपोली रेल्वे स्थानकाजवळील परिसर म्हणजेच आर्यन टॉवर डी आणि आदर्श अपार्टमेंट या परिसरामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. तेथील स्थानिक नागरिकांचं असं म्हणणं आहे की या देशी दारूच्या बारला जी कागदोपत्रीरित्या परमिशन म्हणजेच परवानगी देण्यात आलेली आहे याच्यामध्ये संबंधित सरकारी अधिकाऱ्यांनी पैसे खाऊन खोट्या कागदपत्रांच्या सहाऱ्याने किंवा खोट्या कागदपत्रांच्या आधाराने ही परमिशन देण्यात आलेली आहे. त्या सोसायटीच्या अध्यक्षांचं असं म्हणणं आहे की ही सोसायटी जी आहे किंवा ही जी इमारत आहे याच्यामध्ये खालचा भाग जो आहे तो कमर्शियल आणि वरचा भाग रेसिडेन्स आणि रजिस्टर सोसायटी आहे. सोसायटीला कुठेही विश्वासामध्ये न घेता, सोसायटीची एन ओ सी न घेता सरकारी अधिकाऱ्यांनी लाच घेऊन या देशी दारू बारला जी आहे ती परमिशन देण्यात आलेली आहे, असा सरळ सरळ आरोप जो आहे तो तेथील अनेक सोसायटींच्या अधि अध्यक्षांनी केलेला आहे. आज याच विषयावरती कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी याच नागरिकांसोबत बैठक घेऊन त्यांना आश्वासन दिलेले आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये जर सरकारी अधिकाऱ्यांनी कुठच्याही प्रकारची गफलत करून या देशी दारू बारला जर परमिशन दिली असेल, कुठच्याही योग्य त्या कागदपत्रांची पडताळणी न करता दिली असेल तर हा देशी दारूचा बार लवकरच बंद करण्यात येईल असं आश्वासन आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या मार्फत तेथील स्थानिक महिलांना देण्यात आलेलं आहे. सुरुवातीपासून हे जे प्रकरण आहे या प्रकरणामध्ये शिवसेनेचे सिद्धांत शेलार असतील, अभय तन्ना असतील किंवा तेथील स्थानिक आतिफ कागदी असतील यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे आणि सिद्धांत शेलार यांच्या मार्फत आज ही बैठक लावण्यात आली होती आणि सिद्धांत शेलार यांनी आज तेथील स्थानिक महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी आमदारांसोबत म्हणजेच महेंद्र शेठ थोरवे यांच्यासोबत ही बैठक घेऊन महेंद्र शेठ थोरवेंकडनं सिद्धांत शेलार यांच्या मार्फत हे आश्वासन देण्यात आलेले आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये हा देशी दारूचा बार बंद करण्यात येईल. एकीकडे, दुसरीकडे जर आपण दुसरी बाजू पाहिली नाण्याची तर या देशी दारू बारचे जे लायसन होल्डर आहेत म्हणजे राजश्री घोलप यांचे पती शुक्राचार्य घोलप यांनी रायगड टुडेशी बोलताना मागच्या वेळेला देखील सांगितलं होतं की या सदर बारचं लायसन घेण्यासाठी ज्या ज्या कागदोपत्रांची पूर्तता करावी लागते ते मी पूर्तता केलेली आहे आणि या सर्व कागदोपत्रांची पूर्तता केल्यानंतरच मला शासनाकडनं या बारचा जो आहे तो परवाना देण्यात आलेला आहे. परंतु विषय दुसरा असा उत्पन्न होतो की जर ही सादर केलेली कागदोपत्र जी आहेत ती कुठेतरी बगल ठेवून म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांना काहीतरी आर्थिक सुसंवाद साधून योग्य ती कागदपत्र न कर न देता किंवा न सादर करता जर सरकारी अधिकाऱ्यांनी ही का या बारला जर परवानगी दिली असेल तर निश्चितपणानं आमदार महेंद्र शेठ थोरवे जे आहेत ते नुसतं त्यांचं वजन जे आहे ते फक्त कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये नाहीये, तर आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचं वजन आणि यांचं नाव आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि आमदार महेंद्र शेठ थोरवे ज्या पण विषयाला हात घालतात तो विषय तडीस नेल्याशिवाय ते गप्प बसत नाहीत. आणि इथे विषय महिलांच्या सुरक्षिततेचा आहे. आणि आजच्या भाषणामध्ये बोलताना देखील आमदार महेंद्र शेठ थोरवे म्हणाले होते की मला माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे ही फक्त ते योजना पंधराशे रुपये देण्यापुरती नाहीये, तर या सर्व महिलांची सुरक्षा ही माझी या मतदारसंघाचा आमदार असल्यामुळे माझ्या खांद्यावरती आहे आणि महिलांची सुरक्षा हे माझं प्रथम उद्दिष्ट आहे. आणि त्यामुळे आता या विषयामध्ये जर आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी हात घातलेला आहे तर कशाही परिस्थितीमध्ये आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये आमदार महेंद्र शेठ थोरवे जे आहेत ते तेथील स्थानिक महिलांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाहीत.